नमस्ते, Educraft Classes या आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनेलवरती मी हेमलता सचिन कोकरे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण इंग्लिश ग्रामरमध्ये टेन्स पाहणार आहोत. टेन्स एक चार्टद्वारे इथे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपल्याला प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की मला इंग्लिश येता बोलता आलं पाहिजे, मला इंग्लिश समजलं पाहिजे, मला सेंटेन्स तयार करता आले पाहिजे आणि मला स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्याही इंग्लिश ग्रामरवरचा क्वेश्चन इझी मध्ये सोडवता आला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला इंग्लिश ग्रामर येणं खूप महत्वाचं आहे. इंग्लिश ग्रामरमध्ये मागचे आपण पार्ट ऑफ स्पीचचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम किंवा स्कूल एक्झामसाठी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि इझी मेथडनी. तसेच हे टेन्सचे सुद्धा हे व्हिडिओ मी इझी मेथडनी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा, म्हणजे तुम्हाला यातले प्रत्येक शब्द मराठीतून तुम्हाला ट्रान्सलेट करता येईल. हा व्हिडिओ आपण सुरू. पहिल्यांदा आहे फ्युचर टेन्सचा पहिला टाईप आहे तो म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्स, म्हणजे साधा भविष्यकाळ. आता इथे सूत्र आहे सब्जेक्ट म्हणजे कर्ता plus will or shall, will किंवा shall plus V1. V1 म्हणजे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप, अधिक आहे तसाच इथे आपण सेंटेन्स कंटिन्यू करणार आहोत. तसेच सेंटेन्स मध्ये आपण घेऊया I will watch a movie. I इथे सब्जेक्ट आलेला आहे, विल पुढे आपण सूत्रामध्येच इथे सेंटेन्स तयार केलेला आहे. तसेच वॉच हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे, म्हणजे वॉच अ मूवी म्हणजे काय, I watch a movie म्हणजे मी चित्रपट बघेन, मी चित्रपट पाहीन, मी पुढे क्रिया करेन, अशा पद्धतीचा हा भविष्यकाळ आहे, साधा भविष्यकाळ आहे. पुढे आहे कंटिन्युअस फ्युचर टेन्स म्हणजे चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळ. काय आहे कंटिन्युअस फ्युचर टेन्स. आता याचं सूत्र कोणतं आहे, subject plus will or shall be plus V1 plus ING. V1 म्हणजे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म प्लस ING प्रत्यय आहे त्याला प्लस डॅश डॅश. आता इथे प्रत्येक सूत्रामध्ये एक आपल्याला फक्त एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. इथे आहे तेच शब्द इथे वापरलेले आहेत, फक्त काही ठिकाणी बी अशा पद्धतीचे एक्स्ट्रा एखादाच वर्ड आलेला आहे. तुम्हाला एकदम छान पद्धतीने सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे चार्ट काढून दाखवलेला आहे. आणि तुम्हाला सूत्र लक्षात ठेवण्यासाठी मी एक ट्रिक सांगते. आहे तसा सब्जेक्ट will शाल आहे असा आहे, फक्त एकच वर्ड इथे आपण चेंज केलेला आहे किंवा एक्स्ट्रा आलेला आहे. आणि पुढे पण आहे असा V1 आहे आणि ING फक्त आहे, असे एक एक्स्ट्रा वर्ड तुम्ही लक्षात ठेवा आणि सूत्र पाठ करा, म्हणजे तुम्हाला हे टाइप्स इझी मध्ये समजतील. पुढे आहे I sentence आहे I will be watching a movie. आता सब्जेक्ट आहे असा आहे I, I म्हणजे मी, will, will आलेला आहे, बी आलेला आहे पुढे, I will be watch. आता V1 हे वॉच हे V1 आहे म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आहे, त्याला ING प्रत्यय आहे, V1 जोडलेला आहे, लिहिलेला आहे. ING झिगझॅगद्वारे आपण दाखवूया. इथे ING प्रत्यय आहे, क्रियापदाच्या पहिल्या रूपाला ING प्रत्यय आहे, म्हणून हे क्रियापद वॉचिंग असं झालेलं आहे. A movie, I will be watching a movie म्हणजे मी चित्रपट पाहणार आहे, पुढे भविष्यामध्ये मी करणार आहे, पाहणार आहे चित्रपट. तर अशा पद्धतीचे हे आपण सेंटेन्स भरपूर क्रियापद आपण इथे वापरू शकतो. फक्त मी तिन्ही तिन्ही टेन्समध्ये एकच क्रियापद ठेवले आहे. ते तुम्हाला समजण्यासाठी आपल्याला एक जेव्हा आपण एका पद्धतीने आपण करतो, आपण अभ्यास करतो, तेव्हा तुम्हाला ते इझी मध्ये लक्षात राहतं. आता दुसरं म्हणजे एक सांगायचं आहे, तुम्ही व्हर्बचे फॉर्म पाठ करा. पाठ करण्याशिवाय पर्याय नाही. तर पाठ केल्यानंतर फर्स्ट फॉर्म कोणता आहे क्रियापदाचा, सेकंड कोणता आहे, थर्ड कोणता आहे, क्रियापदाचे पहिले, दुसरे, तिसरे रूप तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही पाठांतर हे पाहिजेच. पाठांतर केल्याशिवाय पर्याय नाही. आता तरच तुम्हाला हे टेन्स कळणार आहे, तुम्हाला सेंटेन्स बनवता येतील, तुम्हाला सेंटेन्स बोलता येतील, तुम्हाला इंग्लिश लँग्वेज सहज समजेल आणि सहज बोलता येईल. पुढे आहे परफेक्ट future tense, म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. त्याचं सूत्र आहे, रूल आहे किंवा फॉर्म्युला आहे subject plus will or shall have. म्हणजे सब्जेक्ट आधी काय आहे, विल किंवा शाल, have, have आलेला आहे. इथे बीच्या ऐवजी हॅव आलेला आहे. असं एक्स्ट्रा वर्ड आपण थोडे थोडे डिफरंट वर्ड आपण इथे घेतलेले आहेत सूत्रामध्ये. जर तुम्हाला सूत्र पाठ करायचं असेल तर तुम्ही कोणते डिफरंट वर्ड किंवा कोणते एक्स्ट्रा वर्ड आलेले आहेत ना, ते लक्षात ठेवून आपण सूत्र पाठ करायचं आहे. आता इथे V3 आलेला आहे. V3 म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. आधी डॅश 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 म्हणजे सेंटेन्स आहे असं कंटिन्यू करायचं आहे. सेंटेन्स आहे I will have watched a movie. इथे I subject आहे, will have पुढे आलेला आहे, वॉचड क्रियापदाचं तिसरं रूप आहे वॉचड. वॉच, वॉचड, वॉचड हे तीन प्रकारचे आपण क्रियापद आपण फॉर्म मध्ये घेतो. तसेच आता I will have watched a movie म्हणजे मी चित्रपट पाहिला असेल असा ह्या वाक्याचा अर्थ होतो. तर पाहिला असेल म्हणजे भविष्यकाळ दर्शवत आहे. कोणता? परफेक्ट future tense, पूर्ण भविष्यकाळ दर्शवत आहे. तर चौथा आहे परफेक्ट कंटिन्युअस future tense, म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. त्याचं सूत्र आहे सब्जेक्ट प्लस will किंवा शाल have been. Have मध्ये बीन आलेला आहे फक्त, इथे आपल्याला लक्षात ठेवायला सोपं आहे. Subject plus will or shall have been plus V1, वर्बचा first form plus ING plus dash dash. आता इथेच हे सूत्र आपण सेंटेन्स मध्ये वापरूया. सेंटेन्स मध्ये वापरलेले हे सूत्राद्वारे आपण करू, सूत्र यामध्ये घालूया. पहिला आहे subject I will have been आहे असं will have been आपण इथे घेतलेलं आहे. तसेच प्लस वॉच, V1 आहे, वॉच आहे, क्रियापदाचं पहिलं रूप वॉच, त्याला ING प्रत्यय आहे. झिगझॅग मी दाखवूया, झिगझॅग ING जोडलेला आहे. A movie, I will have been watching a movie म्हणजे काय, तर मी चित्रपट पाहणार असेल. अशाच पद्धतीचे आपल्याला दुसरे भरपूर गाणार आहे, डान्स करणार आहे, खाणार आहे, जेवणार आहे, अशा पद्धतीचे आपण भरपूर क्रियापद आपण इथे वापरू शकतो. तर आता इथे जेव्हा तुमच्या एक्झाम मध्ये असे क्वेश्चन वापरले जातात, टेन्स वरून आपल्याला क्वेश्चन येतात ना, तेव्हा हे सूत्र जर तुमचे पाठ असतील ना, तर तुम्ही ते वाक्य कोणत्या काळातील आहे तुम्हाला लगेच लक्षात येणार, तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये लगेच क्लिक होणार की हे ह्या टेन्स मधील वाक्य आहे म्हणून. तर त्यामुळे हे टेन्स आपल्याला खूप महत्वाचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार. Thank you.